देवाक काळजी रे दोन चार. प्रिशाला समोर बघून सर्व खुश होते, ती ठीक होती. तिला जवळ घेत आपुलकीने सर्व कशी आहे विचारत होते. प्रिशाला अजूनही अशक्तपणा वाटत होता. झालेला प्रकार आठवून ती गोंधळातच होती. आपण कसं काय कार्मिलाशी लढलो, असे प्रश्न तर सुरू होतेच. त्यासोबतच इवानला समोर बघून मनात त्याच्यासाठी वाटणारी ओढ नक्की काय होती ह्याचाही उलगडा करायचा ती प्रयत्न करत होती. त्याच्यावर संकट येताच तिला काय झाले होते? प्रिशा अजून सर्व समजून घेण्यात बिझी होती. तिकडे असेच प्रश्न कार्मिलाच्याही मनात उठत होते. काहीतरी खूप आठवण्याचा प्रयत्न करत होती, पण काय तेच कळत नव्हते. काहीतरी चुकल्यासारखं वाटत होतं. तिला ह्या विचारातून बाहेर काढायचे होते. तिला जी जाणीव होती ती कळू द्यायचे नव्हते. तिच्या वेणीपर्यंत तिला पोहोचूही द्यायचे नव्हते. त्यामुळे इवान सर्वांना समजावतो, त्यांना आता कार्मिलाला ती एक नॉर्मल मनुष्य आहे ह्याची समजूत घालवायची होती. तिला दुसरे कोणतेच विचार करायला नको. रंग खेळायची तयारी सुरू झाली. इवान सर्वांना सांगत असतो, त्यांच्या मनातली भीती पळवून लावायची. कार्मिला परत त्यांचं काही नाही बिघडवू शकत जोपर्यंत तिची वेणी त्याच्याकडे आहे आणि तिला काहीच आठवत नाही, तर चेहऱ्यावर आनंद ठेवून त्यांनी सण साजरा करावा. सर्व त्याला समजले असे बघतात, पण कार्मिलाला नॉर्मल म्हणून एक्सेप्ट करणं सर्वांना जड जात होते. तिच्या डोळ्यात बघावे आणि कधी ते भाव बदलतील ह्याचीच काळजी लागली असायची. बेस कॅम्पवर होळीसाठी सर्व तयारी झाली होती. इवानला सर्वांच्या मनाची परिस्थिती माहीत होती. सर्वांसाठी कार्मिलाला एक्सेप्ट करणं कठीण तर होतच, पण प्रयत्न करावे लागणार होते. प्रिशाही सावरत होती. नाश्ता झाल्यावर ती ब्यापैकी ठीक फील करत असल्याने तिनेही तयारीत मदत केली. तिची काळजी घेत होती तिची स्पेशल छबी. तिच्या छबीला मनुष्य रूपात बघून प्रिशाला किती आनंद वाटत होता. त्याहून जास्ती ती आता आपल्या छबीशी बोलू शकणार. ते तर आधीही बोलायची, पण आता छबी उत्तर देणार ह्या कल्पनेने ती खुश होत होती. छबी पण तिच्या उत्साहात शामिल होती. सर्व धमाल करायला तयार झाले होते.
इवान घरच्या सर्वांना घेऊन पटांगणात आला. रंगपंचमीची गाणी मागे वाजायला सुरू झाली. माहोल तर सेट केले होते पण कोणी खेळायला तयार होत नव्हतं. बाजूला कार्मिला उभी होती. अजूनही कालचा अनुभव काही विसरता येत नव्हता. इवानला आता सर्वांचीच कालची मेमरी डिलीट करावी लागणार होती असे वाटू लागले. त्यांनी आता सर्वांना धमकावले, तुम्हाला ही डोस हवा का कार्मिलाला दिला तसा? म्हणजे विश्वास बसेल तुमचा, ती नॉर्मल आहे, घाबरायची गरज नाही. नाही नाही. चित्रा घाबरून त्याला बघत म्हणतात, आम्हाला सासूबाईंना असेच बघायचे इवान बेटा, आम्हाला विश्वास आहे तुझ्यावर. त्या त्रिशिकाकडे बघून म्हणतात, वहिनी मला नाही हा काही डिलीट करायचं. हो हो करत सर्व आपल्या हातात रंग घेतात, घाबरतच एक दुसऱ्याला लावतात. इवान छबीकडे बघतो. छबी त्याला डोळे मिचकावत तू लाव सर्वांना, तू सुरू कर असं बघते. इवान तसा लगेच सर्वांना रंग लावायला सुरुवात करतो. छबी ही त्याची साथ देते आणि प्रिशाही शामिल झाली. प्रिशा कार्मिलाच्या समोर येते तसं तिला परत सर्व आठवतं, पण तिला तिची आई नॉर्मल परत मिळाली म्हणून ती खुश होती. पण हे कसं झालं हे तिला काही कळत नव्हते. ती आहेलीला विचारते. आहेली घसा खाकरत इवानकडे बघते आणि मग डोळे मिचकावत म्हणते, अभू खूपच मेहरबान आहेत कोणावर तरी नाही का? ती खांद्यांनी खांदा मारते. प्रिशा तिला नुसतीच बघत उभी राहते. आहेली इवानला आलेलं बघून तिथून पळ काढते, त्यांना दोघांना एकटं सोडून. इवान रंगानी भरलेले हात तिच्या समोर धरतो. मे आय. त्याला अशी परवानगी मागताना बघून चित्रा छबी आणि त्रिशिकाला बघून म्हणते, तुमच्या मुलाचं कसं होईल देव जाणे. म्हणजे तुला अभूच जाणे म्हणायचं का? छबी म्हणते आणि चित्राकडे बघून तिघी हसू लागल्या. प्रिशा मान हलवून परवानगी देते तसा तो तिच्या गालावर हळूच रंग लावतो. अरे इतक्या नाजूकपणे रंग लावतन का कोणी? रंग तर असन जबरदस्ती लावायचा असतो, मग रंग डोळ्यात लागतोय की तोंडात जातोय ह्याची कोण काळजी करत का? इतकी काळजी. दोन बोट रंग लावला आहे त्यांनी, वहिनी. माझी तर नाही घेत कोणी इतकी काळजी. चित्रा रडू नकोस, माझी ही घेत नाही कोणी. त्रिशिका लगेच समरवर नजर टाकत बघतात. समर लगेच नजर फेरून घेतात. काही करावं लागेल असं अरविंदला बघतात. अरविंदही त्यांचं समर्थन करतात.
बल पिचकारी जो तूने मुझे मारी, तो सीधी साधी छोरी कटारी हो गई. मौज मस्ती करत सर्व आता रंगपंचमी खेळण्यात मग्न झाले. प्रिशा जरा नाराज वाटली. काय झालं ग? आहेली राहून म्हणाली. प्रिशा एक ब्लँक लुक देते. काय बोलावे काय सांगावे जे तिलाच कळत नव्हते अजून. आहेली अजून जोर देते. त्यावर प्रिशा म्हणते, मला अचानक माझं सारं विश्वच बदलल्यासारखं वाटतंय. कार्मिला माझी आई आहे. मी इतके दिवस आईच्या प्रेमाविना काढली. आज अचानक ती माझ्या समोर आहे, पण मला ती आपुलकी जाणवत नाही आहे, कारण ती माझ्या आणि माझ्या प्रेमाच्या मध्ये येत राहिली. ती माझी आहे, पण मला तिच्यासाठी ओढ वाटत नाही. आणि प्रिशा अचानक बोलता बोलता थांबली. आहेली तिला धीर देते. तिची मनस्थिती ती समजू शकत होती. अचानक खूप सारे सत्य तिच्या समोर आले होते. पण अजून काय? आता प्रिशा फक्त तिची मैत्रीण नव्हती तर वहिनी होणार होती. तिला सावरणे हे तिची मौलिक जबाबदारी होती. थोडी अडखळतच ती तिला विचारते, आणि काय? प्रिशा खूप अस्वस्थ वाटत होती. ती बोटातल्या अंगठीला अस्वस्थ गोल फिरवत होती. आहेली तिचा हात धरून थांबवते आणि नजरेने काय झालं सांग बघते. ते इवान इवान लांब रंग खेळत होता. प्रिशा त्याच्यावर नजर टाकत म्हणते, इवानला मी नीट ओळखत पण नाही. त्याला संकटात बघून माझा जीव का इतका घाबरला? अचानक त्याच्याशी जन्मजन्माचे नाते असल्यासारखी ओढ का वाटत आहे? त्याला हरवण्याची भीती लागली आहे मनाला. अस का होतंय माहीत नाही. प्रिशाचा गोंधळ, भीती ऐकून तर आहेलीच्या चेहऱ्यावर हसू पसरले. अरे ह्या तर प्रेमाच्या खुणा असे ओरडून सांगावे वाटत होते तिला, पण तिने आपल्या भावनांना आवर घातला. तरी तिचा हा आनंद प्रिशापासून लपला नाही. ती इथे काळजी आहे आणि आहेली अशी दात काढून हसत होती. तुला हसू येत आहे ना? मला माहीत होतं तू नाही समजणार. अगं तसं नाही, माझा दादा तसाच आहे, सर्वांना ओढ लावणारा. पण तू इतकी का विचलित झालीस? तू जे फील करत आहेस ती प्रेमाची लक्षणं आहे. मला तर आवडेल तुला वहिनी करून घ्यायला. आहेलीने डोळा मारला, त्यासोबत खडाही टाकून बघितला. तुला कळत नाही आहे अगं, मला माझ्या आईचा राग का आहे? ती मला माझ्या प्रेमापासून लांब करत आहे म्हणून ना. आज नाही तर जन्मजन्मापासून.
तिची ही काळजी आहे की कार्मिला परत त्यांना लांब करेल. ओह, आता समजलं अस बघून आहेली सांगायला जाते की आता कार्मिलाला काही आठवणार नाही. पण तिच्या समोर नवीन प्रश्न मांडत प्रिशा म्हणते, मला कळतंय ही ओढ कशाची? पण कार्मिलाच्या डोळ्यात मी जे बघितलं ती मला माझं प्रेम भेटू देत नाही. मी जन्मांपासून माझं प्रेम मिळावं म्हणून तरसत आहे, तोही तर वाट बघत आहे ना माझी. मी इवानवर प्रेम करणं म्हणजे माझ्या जन्मोजन्मीच्या प्रेमाला दगा देणे नाही का? मी इतर कोणावर प्रेम कस करू शकते? मी तर फक्त त्याची आहे, हा प्राण त्याच्यासाठी आहे. माझा जन्म त्याच्यासाठी झाला आहे. तोही माझी वाट बघत असणार. आहेलीला लगेच सर्व सांगून टाकायची इच्छा झाली, पण मग तिची जरा फिरकी घ्यावी वाटली. अरे तू काय ह्या जन्मोजन्मीच्या गोष्टी घेऊन बसली आहेस? असं काही नसतं प्रिशा नाही असं बघते, तिचा विश्वास आहे असं सांगते म्हणून आहेली म्हणते, अच्छा कसा दिसतो मग हा? काय नाव आहे त्याच? कुठे राहतो? सांग ना. तिचे प्रश्न ऐकून प्रिशा अस्वस्थ झाली. तिच्या मनातले हेच तर प्रश्न तिला त्रास देत नव्हते. मला नाही माहीत तो कसा दिसतो, मला फक्त एवढं माहीत आहे त्यांनी माझी खूप वाट बघितली आहे. मी त्या क्षणात त्या जन्मोजन्मीच्या वेदना अनुभवल्या. मी फक्त त्याची आहे, माझ्यावर फक्त त्याचाच अधिकार आहे. हो, मग दादासाठी वाटणारी ओढ तेच तर कळत नाही आहे. मी ह्या दोन विश्वात ओढली जात आहे, विभाजित होत आहे. आहेली तितक्यात तिथून गेली. ती जाऊन इवानला सर्व सांगते. इवानला आपण कसे रिॲक्ट व्हावे हेच कळेना. आनंद आणि काही संमिश्र भावना उद्भवत होत्या. मला जाऊन बोलायला पाहिजे ना प्रिशा सोबत. प्रिशा माझ्यामुळे अशी गोंधळात आहे. मीच आहे तिचा तो जन्मांपासून वाट बघणारा. मीच आहे तिचा दावेदार. मीच वाट बघत आहे तिची. बोलता बोलता अचानक इवानच्या डोक्यात काही येत, हे सर्व विसरून माझी प्रिशा माझ्या प्रेमात पडत आहे. मी तिला प्रश्न विचारणार नाही. ती माझ्या सोबत अशी दगा नाही करू शकत. आहेली त्याचा प्लान समजून डोळे मोठे करते. दादा नक्की काय चाललंय तुझं? तू बघ फक्त. इवान फॉलो मी असा इशारा करतो तिला. तिकडे प्रिशाने आपल्या मनात डोकवायला सुरू केले होते. देवी प्रकृतीला अशी नाराज ही सृष्टी कशी बघू शकणार होती? इवानला समोर बघून तिला खूप काही सांगायचं होत, पण ती जे करत आहे ते बरोबर की नाही हेच कळेना.
तिला तिच्या मनातल्या द्विधा मनस्थितीचे उत्तर प्रकृतीने दिले होते. प्रिशाला समजून चुकले होते इवान तोच आहे. तिला त्याच्यासाठी वाटणारी ओढ खरी होती आणि ती काही ह्या जन्मीची नाही. तिला मनात फक्त ह्या गोष्टीच वाईट वाटत होतं की तिने इवानला ओळखायला इतका वेळ का लावला. आपल्या मनाला शांत करत ती स्तब्ध उभी होती. मनातला आनंद चेहऱ्यावर येणारच ते. इवान म्हणाला, मला कळते तुझी मनस्थिती. तुला माझ्याबद्दल ओढ वाटणं साहजिक आहे. माझा चार्म आहेच असा की कोई बच नहीं सकता. आ, हा असा का बोलतोय? प्रिशाला कळायला वेळ लागला, पण शेवटी आता तिनेही आपल्या प्रेमाला ओळखले होते. स्वतःशी ती ठरवत म्हणते, हो ना, मी तोच विचार करत आहे. मला असं का होतन्य? माझं प्रेम तर कोणी दुसरं आहे. हम्म, पण आता कळतन्य, तुमचा चार्म आहे ना तसा, मला नाही सोडणार ते. बोलताना प्रिशा आपलं हसू गालात दाबत होती. ती पुढे म्हणते, कोण कुठे आहे तो कोणास ठाऊक, मला असंच वाटतंय जे समोर आहे त्यालाच स्वीकारावे. तिचं बोलणं ऐकून आता इवानची शिट्टी बिट्टी गुल झाली होती. नाही नाही, तो किती जन्मांपासून वाट बघत आहे. उ हे तुम्ही बोलताय, कोणी जन्म बघितले? कोणाला माहिती हे किती खरं आहे? मला वाटतंय मी नवीन सुरुवात करावी. प्रिशा आहेलीकडे नाही का असा बघते नरू मग इवानला बघत म्हणते, तुम्ही सांगा, do you love me? असा डायरेक्ट प्रश्न येईल असं इवाननी एक्सपेक्ट केलं नव्हतं. काय उत्तर देणार होता? तो प्रेम करतो का? की किती प्रेम करतो? कधीपासून प्रेम करतो? किती जन्म वाट बघितली आहे त्यांनी तिची? किती सहन केलंय तिच्यासाठी? किती वेळ त्याची होता होता हरवलं आहे त्यांनी तिला? तिने त्याला आपलं मानावं म्हणून किती वाट बघितली आहे? नेमकं काय उत्तर द्यावे? तेरा ना होना जाने क्यों होना ही है, मेरा ना मुझमें कुछ रहा, बतो मैं बातें तेरी, मैं कहीं भी जाता हूँ तुमसे ही मिल जाता हूँ. प्रिशाला त्याच्या मनातलं सर्व समजत होते, पण आता तिचे कान तरसत होते ऐकायला. जन्मापासून त्याच्या मिठीत शिरायची तिची इच्छा पूर्ण करायची होती तिला. इवानच्या डोळ्यात इतकं प्रेम भरून आलं होतं, प्रिशाला त्याच्या शब्दांची गरज नव्हती. दोघांची नजर गुंतली एकमेकात. शहाण्या आहेलीनी तिथून पळ काढला. इवानच्या ओठांच्या कोप्यातून त्यांनी एक स्मित केले. प्रिशानी लाडात त्याच्या छातीवर मारत तक्रार करायला सुरुवात केली, किती त्रास द्यायचा एखाद्याला. तुला माहीत होतं सर्व आधीपासून? इवानने नजरेनेच होकार दिला. मला का नाही सांगितलं? तू माझ्यावर विश्वास ठेवला असता.
ह्या जन्मजन्मांच्या गोष्टींवर विश्वास ठेवला असता. प्रिशा त्याच्या डोळ्यात बघत म्हणते, अभूवर विश्वास ठेवला होता, तुझ्या डोळ्यात एकदा ती झलक बघितली असती तर सर्ववर विश्वास ठेवला असता. आत्ता नाही का ठेवला? ह्या बाबतीत ह्या जन्मी त्यासाठी कार्मिलाचा म्हणजे सासूबाईंच्या ऋणी राहील. तो तिच्या डोळ्यात बघतो, त्यात त्याला तिची किती दिवसांची तृष्णा मिटल्याची दिसत होते. आहेली सर्वांना वहिनी मिळाली, वहिनी मिळाली म्हणून गोंधळ घालून एकत्र करते, कोणाला काही कळायला मार्ग नाही. ही पौर्णिमा इवानच्या आयुष्याला वेगळेच वळण देणारी ठरली एवढे नक्की होते. ही पौर्णिमाच होती जी अजून त्या सर्वांना संरक्षण देत होती. पौर्णिमेची सकारात्मक ऊर्जा होती जी कार्मिला जवळ नकारात्मक काळ्या शक्तीला पोहोचू देत नव्हती. कार्मिलाला शिथिल केलं होतं, तिच्या पर्यंत इतर काळ्या शक्तीला पोहोचू देत नव्हती. तिकडे सारी सृष्टी आज आनंदली होती देवी प्रकृती आणि अभूच्या मिलनामुळे. रंगांचे थाल वाऱ्यानी उडवून लावले. वायात सर्वत्र रंगचरंग उधळले होते. वृक्षवल्ली टवटवीत फुललेली आपला आनंद दर्शवित होती. जीवसृष्टी सुखावली होती आज त्यांना एकत्र एक दुसऱ्यांच्या मिठीत बघून. तुम आए तो हवाओं में एक नशा है, ये रंग सारे है बस तुम्हारे, नया नया सा लगे ये जहां, हसी हसी है ये जमीन, धुला धुला सा है आसमान, तुम हो तो है ये समा, धड़क रहा है दिल मेरा, झुकी झुकी है पलके यहाँ, रुकी रुकी सी है ये दास्तान.